सध्या भारतातील पाच राज्यांमध्ये निवडणुकीचा माहोल आहे. त्यासाठी प्रचाराच्या वेगवेगळ्या क्लुप्त्या या लढवल्या जात आहेत. त्यातीलच एक व्हिडिओ तुमच्या बघण्यात आला असेल. या व्हिडिओत अरविंद केजरीवाल गोव्यातल्या एका नागरिकाला त्यांचं पूर्ण नाव घेऊन आवाहन करतायत की तुम्ही आमच्याच पक्षाला मत द्या. आणि असा पर्सनलाइज्ड व्हिडिओ गोव्यातल्या प्रत्येक मतदारासाठी केलाय अशी बातमी आहे. गोव्याची लोकसंख्या जर का आपण लक्षात घेतली तर सोळा ते वीस लाख लोकांसाठी त्यांचं नाव घेऊन वेगवेगळं व्हिडिओ शूट करणं, अगदी जरी दोन दोन सेकंदांची नावे असली तरी एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे अजिबातच शक्य नाही. मग अशा वेळेला प्रत्येक व्यक्तीचं नाव घेऊन वेगळा व्हिडिओ कसा तयार केला जातोय? प्रचाराच्या या नव्या युक्तीमागे काय गौडबंगाल आहे जाणून घेऊया. खरं तर निवडणुकीत असं तंत्रज्ञान वापरलं जाण्याची ही पहिली वेळ नाही. दोन वर्षांपूर्वी अशीच तंत्रज्ञानाची जादू दिल्लीत झाली होती. मनोज तिवारी हे त्यावेळचे दिल्लीचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष. त्यांचा एकच व्हिडिओ तंत्रज्ञानाचा वापर करून एकाच वेळी दोन भाषेत बनवला होता. हे कसं शक्य झालं? याच प्रकारचा बराक ओबामांचा एक फेमस व्हिडिओ यूट्यूबवरती आहे. You won't believe what Obama said in this video असे टायटल असणाऱ्या व जवळपास एक कोटी लोकांनी पाहिलेल्या या व्हिडिओत बराक ओबामांच्या तोंडी अशी वाक्य घातली आहेत की जे प्रत्यक्ष आयुष्यात कधी तसे काही बोललेच नाहीत, मात्र व्हिडिओत बोलताना दिसतात. गोंधळलात ना? बराक ओबामा आणि बझफीड या नावाच्या कंपनीनं या गोंधळात टाकणाऱ्या पण जगावर परिणाम करणाऱ्या तंत्रज्ञानाबद्दल केलेला हा प्रयोग आहे. हा गोंधळ सोडवायला या राजकारण्यांची उदाहरणे जाऊ देत, तुमच्या माझ्या आसपासचं उदाहरण घेऊ.
Sample complete. Ready to continue?